हे दुर्दैव घटना होती पूर्ण राज्य आणि देश दुखवल्या म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं पाणी करायची भेट घ्यायची दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबर त्यामुळे काय असं शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसे। एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पूर्वेकडे पडायला पाहिजे मार्ग पडलं तर पश्चिमेकच कसं पडलं म्हणजे ह्या आता शंका आहेत त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची चौकशी सरकारनं केली पाहिजे की भाई। सत्यता काय आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना या मधले आदले हे सोडले नाही पाहिजेत माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सरला पाहिजे पाच दिवस मध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राही धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम का। कौन करू का, का ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता घेता व्यास या कानामध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय का काय कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून असं हे शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही तो कायम मध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला दोघाही विरोधी ना सत्ताधारी पण महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असं तुम्ही शाने तुम्ही एकमेका करता करताय ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे का सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला त्यांचं हे फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे कोणी असो मा ती कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ जिथे संपदेला असे थोर मान जणू वैभवाचे सजे शिल्प सुवर्णाचिया सुवर्णाची ग्राहका नम्र राहे असे सर्व भूमंडळी एक आहे गणेश रामचंद्र आपते मंगळवार पेठ आणि लके चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन रामकुटी सात रस्ता सोलापूर गणेश रामचंद्र आपते